ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्रात काँग्रेसला वीक करण्यात शरद पवारांसह इतरांची भूमिका महत्त्वाची, नाना पटोले. महाराष्ट्रात काँग्रेसला वीक करण्यात शरद पवारांसह इतरांची भूमिका महत्त्वाची असल्याची टीका आमदार नाना पटोले यांनी केली. मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये हिंमत असेल तर पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याप्रकरणी तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वात चौकशी समिती गठीत करावी. महाराष्ट्रामधील जे काही आमच्या विरोधातील अलायन्समधील पक्ष आहेत त्यांनी महाराष्ट्रात काँग्रेसला कमकुवत करण्याचा प्रयत्न केलाय असं ते म्हणाले. पाहूया ते काय म्हणतात.
बघा, महाराष्ट्रामध्येच नव्हे, महाराष्ट्रामध्ये जे काही अलायन्स असतील, जे काही आमच्या विरोधातले पक्ष असतील, त्यांनी काँग्रेस कमकुवत करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून हा सत्तेचं परिवर्तन आपण पाहतो आहे. पण पार्थ पवारांच्या प्रकरणामध्ये जो जमिनीचा घोटाळा जो झालेला आहे, त्या घोटाळ्यामध्ये 1800 कोटीची प्रॉपर्टी 300 कोटीत आणायचं आणि मग 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरावं लागतं. त्यासाठी पुन्हा ITचं औद्योगिक विभागाचं एक धोरण तयार करायचं आणि त्याच्यात 500 रुपयात त्याचं ती जमीन ताब्यात द्यायची. ही जी काही पद्धत आपण पाहिलेली आहे.